सातारा जिल्हा परिषद सभागृह येथे उपमुख्यमंत्री eknath shinde, पालकमंत्री शंभूराज देसाई, आमदार महेश शिंदे, आमदार सुहास बाबर तसेच संपर्क प्रमुख शरद कनसे, जिल्हा प्रमुख चंद्रकांत दादा जाधव, जिल्हा समन्वयक विराज खराडे, तालुका संघटक विजय मायने, फलटण तालुका प्रमुख नानासो इवरे आणि जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व शिवसैनिक यांच्या साक्षीने व उपस्थितीत सातारा येथे फलटण येथील उद्योजक श्री अमोल भैया निंबाळकर यांचा आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश झाला. सातारा जिल्हा परिषद यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये हा पक्षप्रवेश पार पडला. तसेच श्री अमोल भैया निंबाळकर यांच्या समवेत फलटण येथील सर्व मित्र परिवार, कार्यकर्ते आणि शिवसैनिक यांची उपस्थिती लक्षणीय होती.
सातारा जिल्ह्यातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सातारा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.